Welcome to my channel Daivashala`s vlog.
तर आज कोबीची आपण मस्त अशी भाजी बघणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धा गड्डा कोबी चिरून घेतलेला आहे. हा बघा, असा बारीक बारीक चिरून घेतलेला आहे. आता हा कोबी मी स्वच्छ धुवून याला फोडणी देणार आहे. इथे मी कढई तापायला ठेवली आहे. आता मी इथे फोडणीसाठी लागेल तेवढं तेल ओतून घेणार आहे. आता तेल गरम झालं आहे. आता त्यात मोहरी टाका. मोहरी चांगली तडतडली की त्यात जिरे टाका. कांदा, आता तो व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता टोमॅटो टाका आणि तोही व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यात अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाका आणि तीही व्यवस्थित मिक्स करून घ्या. आता यात हिरव्या मिरच्या टाका आणि त्याही परतून घ्या चांगल्या. आता यात चवीनुसार मीठ टाका, हळद कलर येण्यासाठी, आणि तोही व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता यात सब्जी मसाला टाकून घ्या आणि व्यवस्थित परतून घ्या. आता यात कोबी टाका आपण बारीक चिरलेला. आता हा कोबी मस्त तेलावरती असा परतून घ्या. हा बघा, कोबी असं तेलावरती एकसारखा परतून घ्यायचा. हा बघा, मस्त असं परतून घ्यायचा आहे. कलर बघा किती मस्त आलेला आहे. आता यात लागेल तेवढं पाणी ओतून घ्या आणि तो हे व्यवस्थित परतून घ्या. आता बारीक गॅस करून ताट ठेवून झाकून घ्या.
हे बघा, भाजी वाफत आहे छान. आता हे बघा, झाकण काढून घेऊ. आता भाजी शिजली आहे का नाही बघून घेऊ. अशी मिक्स करून घ्यायची आणि अशी दाबून बघायची. हे बघा, छान शिजली आहे. आता यामध्ये कूट टाकून घ्या शेंगदाण्याचं. हे भाजलेलं शेंगदाण्याचं कूट आहे. तुम्हाला जेवढं हवं तेवढं तुम्ही टाकू शकता. इथे मी तीन चमचे कूट टाकलेलं आहे शेंगदाण्याचं. आता यामध्ये कोथिंबीर टाकून घ्या आणि व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे बघा, आता आपली कोबीची भाजी तयार आहे. आता एका डिशमध्ये काढून घेऊ. हे बघा, मस्त अशी भाजी तयार आहे आपली आणि कलर पण किती मस्त आलेला आहे. हे बघा, आता यावर एक टोमॅटोचं काप ठेवून घेऊ. हे बघा, मस्त अशी आपली कोबीची भाजी तयार झालेली आहे आणि कलरही खूप छान आलेला आहे. अशा पद्धतीची कोबीची भाजी नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. आणि जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you for watching this video. Please like, share and subscribe.